प्रेक्षेपण स्वर्गीय परशुराम नाईक ऑनलाईन सर्व्हिसेस यांच्याकडून होत आहे युट्यूबच्या माध्यमातून. पालखारचा जर्सी नंबर तीन हितेश. जसं वन मॅन आर्मी तसा वन मॅन शो करेल तो हितेश. पाहूया, चांगला प्रयत्न. ग्राउंड नंबर दोन जांभूळटेप संघाचा खेळाडू पवनपुत्र पालखार संघाच्या प्रांगणात एक चांगली चढाई, एक चांगली शरीरयष्टी लाभलेला हा खेळाडू. दहा नंबरची जर्सी घेऊन आजच्या दिवसातील पहिलीच रेड बबन म्हात्रे. Five versus one. आणि जर्सी सुद्धा number five, five versus one. तर बबन म्हात्रे यांना सुवर्ण संधी. लक्ष्मण मजल मारली तर दोनशे पन्नास रुपयाचा रोख पारितोषिक देण्यात येईल. चांगला प्रयत्न आणि आणि बलाढ्य असा मजबूत शरीरयष्टी सौरभ याला उत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळाला होता या सामन्यामध्ये आणि एक चांगली पकड आणि सौरभ बाद होता. आणि आता मात्र चार वर्सेस एक. पाहूया कोण कोणावर भारी होतोय.
बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण तिथे येऊन सामन्याचा पुरेपूर आनंद घेऊ शकता. तर बबन म्हात्रे दोनशे पन्नास रुपये, तीन गुणांची कमाई. पाहूया लक्ष्मण सावरा म्हात्रे यांच्याकडून घेऊन. तर अरुण नाईक त्यास शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. आणि रिकाम्या हाती परत येतो पालकार संघाचा खेळाडू. आणि आता मात्र रेड होती. वर्सेस यल्लमादेवी आमटे, ग्राउंड नंबर एक वर कृपया दोन्ही संघाने हजर राहायचं आहे. आणि पहिली एक हलका गुण फलक पाहायला मिळतो ग्राउंड नंबर एक वर. तसेच ग्राउंड नंबर दोन वर दुसऱ्या फेरीचा सामना ओवली वर्सेस श्रीराम खारकले. दोन्ही संघाची ग्राउंड नंबर दोन वर. एक चांगली खेळी खेळतोय जांभळीटेप संघ. सहा आणि दोन अशा फरकाचा सामना. जर्सी नंबर दहा बबन म्हात्रे. आता मात्र काहीतरी करावं लागेल या उद्देशाने नक्कीच सर्व्हिस असेल. वा, इंजुरी साधीशी. कुस मारली.
आणि जर्सी नंबर दोन जांभूळटेप संघाचा खेळाडू, एक चांगला खेळाडू, चांगली सर्व्हिस, चांगली रेड. आणि पुन्हा एकदा नंबर फाय ची जर्सी घालून एक संत गतीने रेड. तर आमटे विभागाचे युवांचे आधारस्तंभ सामाजिक कार्यकर्ते श्री सचिनभाई तांबोले यांचं आगमन झालेलं आहे. कृपया आपण आसनस्थ व्हायचं आहे. तसेच किशोरजी गायकर, ग्रुप ग्रामपंचायत आमटेमचे माजी सदस्य, तसेच
माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत आमटे माननीय श्री किशोरदादा गायकर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान करतील आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते गणेश म्हात्रे सर यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान होत आहे.
स्टेडियमवर या व्यासपीठावर प्रार्थनीय आहे. आपण कोणताही वेळ आहे श्री दत्ताराम तांबोली नसा नसा ज्यांच्या संगीत भिडलेला आहे असा हा प्रेम विभागाचे नाव लौकिक संगीतामध्ये त्यांनी पुढे नेले असे दत्ताराम तांबोली, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
ग्राउंड नंबर एक वर
आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
ग्राउंड नंबर एक वर पवनपुत्र पालखार श्रीराम जांभूळटेप श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान करतील आपल्या गावचे सर वासुदेव म्हात्रे सर यांच्या हस्तेच सत्कार होणार आहे. काय कॉम्बिनेशन सर विरुद्ध सर.
तरी यथोचित मान सन्मान होत आहे दत्ताराम तांबोळी सर यांचा, सुप्रसिद्ध गायक होत आहे. त्यांना एक माहिती शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान करतील आपल्या गावचे वासुदेव म्हात्रे सर यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. धन्यवाद दत्ताराम पालकर, आपले आभारी आहे. तरी आता सामन्याकडे बोलतोय.
हॅलो. तसेच आता झालेली देणगी श्री सचिनभाई तांबोळी, सामाजिक कार्यकर्ते आमटे यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपये. धन्यवाद. हॅलो. हॅलो.
दोन नंबरची जर्सी परिधान करून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात काय होतोय? नाही, ग्राउंड नंबर दोन वर दोन्ही साथीपाड्यातले संघ आहेत.
वामन
ग्राउंड नंबर दोन वर नक्कीच गर्दी होणार.
शांती घे. वसनला राग नाही येणार, वहिनीला राग येईल. वामन शांत घे. आणि मजबूत शरीरयष्टी लाभलेला सौरभ जांभळीटेपच्या प्रांगणात.
आज आतापर्यंत जे सामने झाले त्याच्यामध्ये दोन्ही दोन्ही संघ.
आणि प्रेक्षकांसाठी एक जबरदस्त मेजवानी पाहायला मिळेल ग्राउंड नंबर दोन वर, कारण दोन्ही संघ आपल्या गावातील, आपल्या विभागातील, आपल्या परिसरातील अमर ओवळी आणि श्रीराम खारकले, आणि ते सुद्धा आमटे ग्रामपंचायतीमधील एका जवळजवळची गावं.
जर्सी नंबर तीन पवनपुत्र पालखारच्या प्रांगणात एका मजबूत शरीरयष्टी एखाद्या माणसाला सहजगत्या उचलून नेईल अशा प्रकारचा हा शारीरिक बांधा.
ग्राउंड नंबर एक ग्राउंड नंबर दोन पाणी मारून घ्यायचं आहे. ग्राउंड नंबर दोन दोन नंबरची जर्सी जांभूळटेप संघाकडून.
आणि आता प्रत्येक रेड ही निर्णायक रेड असेल. ग्राउंड नंबर
आणि कॉम्बिनेशन काय आहे श्रीराम जांभूळटेप आणि इकडे पवनपुत्र
पालखार.
मात्र कोणत्याही गुणाची कमाई नाही. समोर समोर गुणाकार खेळतोय तरी साहिल काय करतो पाहूया.
वा, वेल वेल कम बॅक, जबरदस्त वापसी पवनपुत्र पालखार.
झाले ओली येथे सामने झाले, आमटेम येथे सामने झाले आपल्या.